अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण शिंदे शेतकरी मित्र. आज आपण अ, वडाळा येथे अ, आपले विज्ञान संत अंकुश पाटील यांचं तंत्रज्ञान वापरून अ, वडाळा येथे आलेलो आहोत. तरी आज आपण साठे सरांना अ, स- विज्ञान संत अंकुश पाटील यांच्या निविष्ठा पूर्ण बनवून देणार आहोत. तत्पूर्वी त्यांचा आपण परिचय घेणार आहोत. आपला परिचय सांगा. करा की तोंडात.
माझे नाव यशवंत भीमराव साठे, राहणार वडाळा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
आता हे तुम्ही कुठल्या पिकासाठी वापरणार आहात?
मी हे द्राक्षे आणि ॲपल बोर आणि कांदा या पिकासाठी हे निविष्ठा वापरत आहे.
आता ह्यापूर्वी आपण कार्यशाळा केली का? पाटील सरांची कुठं?
केली होती केली होती की. सावरगावमध्ये.
सावरगावमध्ये. ठीक आहे. अ, तरी आपण आता अ, पाटील सरांच्या अ, सर्व निविष्ठा आपण अ, साठे सरांना बनवून देणार आहोत. तर सुरुवातीला आपण ॲमिनो ॲसिड हे बनवण्यासाठी घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, ॲमिनो ॲसिड बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता दहा लिटरसाठी आपल्याला सोयाबीन पावडर दोन किलो घ्यायचे आहे. आता सोयाबीन पावडर सांगून देखील आपल्याला शेतकरी काय विचारतात फोन करून की सोयाबीन बिया डायरेक्ट दळून आपण टाकले तर चालतील का? मग पाटील सरांचंच उत्तर अनेक शेतकऱ्यांना गेले, ज्यावेळेस आपल्याला तूप काढायचं त्यावेळेस डायरेक्ट दूधच ढवळत बसा, तर असं होणार नाही. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण जे बाजारात अ, किराणा दुकानामध्ये आपल्याला सोयाबीन चंक्स मिळतात, जे भाजी करण्यासाठी वापरतो, ते आपल्याला सोयाबीन घ्यायचं आहे दोन किलो आणि त्याची आपल्याला पावडर करायची आहे. पावडर घेतली का? दोन किलो पावडर घ्या. हा थांबा, अ, बाजूला ठेवा ते. हा ठेवा. अ, किती किलो आहे?
पाच किलो.
पाच किलो आहे का? आपल्याला पंचवीस के बनवायचं आहे. ठीक आहे. मग आणखीन एक अ, दीड किलो लागणार आहे पोटॅशियम हायड्रॉक्साईड.
किती किलो लागेल मग? मग मोजून बाजूला करून घेऊ का?
हां अ, बरं राहू द्या, ही पावडर टाका बकेटमध्ये.
किती सगळी टाकायची का?
सर हां टाका. आपल्याला पंचवीस लिटर ॲमिनो ॲसिड बनवायचं आहे.
पंचवीस पाणी बसेल का?
अ, पंचवीस पाणी नाही आपल्याला सांगतो मी.
होतो होतो पूर्ण टाकू ना?
हां हां, आपल्याला पंचवीस लिटरसाठी आपल्याला सुरुवातीला पाच लिटर पाणी घ्यायचं आहे.
यात होत.
हां, पोटॅशियम हायड्रॉक्साईड आपल्याला अडीच किलो करायचं आहे. आता अडीच किलो पोटॅशियम घ्या, ते टाका, एक किलो आहे त्यात. हं. आणखीन दीड किलो टाका, एक एक किलो करून. बंद पडलाय का आता?
त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, मी एक तुम्हाला थोडी काही निविष्ठाबद्दल ते कसं वापरायचं, कुठल्या पिकाला वापरायचं ह्याच्याबद्दल माहिती देतो. अमिनो ॲसिड हे आपल्याला जर समजा डाळिंब असेल, ऊस असेल, द्राक्ष बाग असेल किंवा केळी पीक असेल तर आपल्याला एकरी चार लिटर सोडायचं आहे. आणि स्प्रेमधून आपण लाईम सल्फर, ह्युमिक ॲसिड आणि अमिनो ॲसिड हे तिन्हीचं कॉम्बिनेशन जर करून आपण ड्रिपमधून सोडलं तर ह्याचा पण जबर रिझल्ट आहे. बघा थोडं, हां हां दोन किलो झालं, अजून अर्धा.
अजून अर्धा.
शेतकऱ्यांना पण ऐकायला गेलं पाहिजे. आता आपण डायरेक्ट घेतलंय मटेरियल किती, पंचवीस लिटरचं घेतलंय. मी सुरुवातीला दहा लिटरचं शेतकऱ्यांना सांगितलं. आता पंचवीस लिटरसाठी आपल्याला किती घेतलंय सोयाबीन, आपण पाच किलो घेतलंय.
पाच
त्याच्या निम्म आपल्याला काय घ्यायचं, पोटॅशियम हायड्रॉक्साईड म्हणजे अडीच किलो पोटॅशियम घ्यायचं आहे.
अडीच किलो घ्यायचं
आणि सुरुवातीला पाणी आपल्याला जेवढं सोयाबीन घेतलंय तेवढं पाणी घ्यायचंय.
म्हणजे पाच पाच
हां टाका पोटॅशियम. हां काठी आणली का हलवा?
हा काही पाणी पाणी किती होतं?
हां टाका पोटॅशियम त्यामध्ये
किती टाकून राहिलं त्यातनं जाईल.
टाका.
हा मोठा पाईप आहे,
नाही बस झाली.
मोठा पाईप होय, दोन इंची होय. काय करतात ते हलवलं बाजार खालची बाजू काय
ते पगळतंय. हा ढवळा पूर्ण.
आता पाणी किती होतं?
पाच लिटर पाणी घ्या. हे घ्या मग.
पाणी मोजून घ्या, तसं तर बुडून घेत नको, वेळ लागेल तसं रे. बघ ओतून घे, मोजून घ्या. पहिलं ती पाणी पाहिजे, ती जारच आहे होते नका चला दूर होता त्याचं काय होतं? कुठलं तर काय तर काळजी घ्यावं लागतं. होतो. हम्म.
होता होता
मग शंभर किलो परत वाटायला लागला. हा दोन लिटर नाही, कमी आहे का?
होता अठराशे एकोणीसशे.
नाही, एकोणीसशे.
हा हा होता.
हम्म.
हॅलो
ढवळा ढवळा पूर्ण ढवळा, दमानी दमानी ढवळा, थांबा सावकाश होता पाणी होता.
हॅलो होत होत गरम वाफ यायली राव.
हां हां ढवळा पूर्ण. आपल्याला वीस मिनिटं ढवळून घ्यायचं बरं का, काळजी घ्यायची. हे द्या ते बकेटला हात लावा तुम्ही.
वीस मिनिटं किती झालं ते? चार लिटर पाणी झालं.
हम्म.
अजून लिटर पाणी टाकायचं. एकम कसं ती वर नाही का अजून थोडं
ढवळा पूर्ण ढवळा तुम्ही.
ढवळते ती पाणी किती वाटतं?
हा खालीपर्यंत
ती पाणी किती वाटतं? जाते दोन मग आता वाटलं की आता त्यातलं काय
नाही, त्यांचंच सातशे मिली आता राहिलेलं, शंभर शंभर ते दोन्ही. हा
काही मोडला
हम्म.
काय करू ते
काठी लाकूड घ्या.
आता वेळ लाकूड मोठं लाकूड घ्या.
हम्म कडा. कारण आता आपण पोटॅशियम किती टाकलंय, अडीच किलो टाकलंय.
अडीच किलो.
हा मग टेम्परेचर भरपूर वाढणार. हे पूर्ण ढवळून घ्या, एक वीस मिनिटं ढवळा.
त्याला काय करू आता?
राहू द्या, काय नाही, घ्या घासून ते. घ्या ढवळून पूर्ण.
वाढली. जास्त झाले.
हम्म.
किती मिनिटं हलवा?
वीस मिनिटं.
वीस मिनिटं. ही साईड ढकलू
हा घ्या ढवळून, घ्या पूर्ण.
खात नाही.
या द्राक्ष बागेसाठी वापरणार आहेत.
तीन लिटर होते, सहा लिटर झाले.
पूर्ण वीस मिनिटं झालेले आहेत आपल्याला ढवळून. आता आता आपण राहिलेलं पाणी पूर्ण ओतून घेणार आहोत.
शंभर डिग्री टेम्परेचर तयार होते, बरोबर ना?
आणि आपण एकदम अडीच किलो टाकल्यामुळं पंचवीस लिटरला जास्तच मग तर टेम्परेचर वाढतं.
हा, ते किलो टाकणं वेगळं. हा, ड्रम मध्ये काय होत नसतं, बघत नसतं.
नाही,
धरला होतो, उचलून धरला होता.
पूर्ण साठे साहेबांनी तयारी केलेली आहे हे सिगडी पाणी गरम करण्यासाठी.
या की तात्या इकडं.
पंचवीस लिटर अमिनो ॲसिड तयार झालेलं आहे. द्राक्ष बागेसाठी आपण ऑर्थोसिलिक दोन लिटर आणि मायक्रोन्यूटन चार लिटर जर छाटणीच्या दुसऱ्या दिवशी सोडलं तर तुमचा घड लहान पडणार नाही, घड मोठा पडणार, त्यामुळे घड जिरण्याचा हा प्रॉब्लेम येणार नाही.
बरोबर.
आणि छाटणीच्या चार दिवस अगोदर ह्युमिक ॲसिड सोडा, एकरी चार लिटर सोडा, चार पाच लिटर
बस. हॅलो,
घ्या मागामध्ये घ्या, जाऊन दावा.
पाणी घ्यायचं.
नाही नाही पाणी नाही, मागामध्ये.
आता पुढे नको ना.
फेस जा घ्या खाली,
ते साईड जास्त करतो.
फेस सरून घ्या,
हात घातलं का ना
काय नाही होत.
वाढवल्यामुळे ते फेस
हम्म हम्म ओतून दावा. हे पहा,
फेस होऊ
पूर्ण अमिनो ॲसिड आपलं तयार झालेलं आहे. पूर्ण पावडर डिझॉल्व झालेली आहे त्यामध्ये.
आपण पण त्या
तरी साठे साहेब, मला एक गोष्ट विचारायची आहे तुम्हाला की आपण जर हे अमिनो ॲसिड मार्केटमधून जर आणायचं म्हणलं तर मार्केटमधली काय किंमत आणि आता तुम्ही बनवलेली काय किंमत, ह्याचं थोडं शेतकऱ्यांना सविस्तर विश्लेषण सांगा.
आज आपण अमिनो ॲसिड जर विकत आणायचं म्हणलं तर आज आपल्याला बाराशे तेराशे रुपये लिटरप्रमाणे बसतं. आणि आज आपल्याला घरी तयार करत असताना स्वतः तर आपला खर्च जे झाला आहे पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे आपल्या अडीच किलो गेलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला खर्च आला आहे साडेसातशे रुपये.
हां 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 हां
आणि आपलं सोयाबीनची वडी त्याची पावडर त्याचा खर्च आपल्याला चारशे रुपये खर्च आलेला आहे.
हां हां हम्म हम्म
असा मिळून एकूण आपला साडे अकराशे रुपये खर्च आलेला आहे.
खर्च आलेला आहे
आणि आपलं अमिनो ॲसिड तयार झालेलं आहे पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर,
तर हे पंचवीस लिटर आपण सरासरी बाराशे रुपयाने जर पकडलं तरी हजार रुपयाने जर पकडलं तर पंचवीस पंचवीस हजार रुपयाचं आपलं अमिनो ॲसिड तयार झालेलं आहे.
पंचवीस हां म्हणजे पंचवीस लिटरसाठी आता आपल्याला खर्च किती आला?
आपल्याला पंचवीस लिटर बनवण्यासाठी फक्त साडे अकराशे रुपये खर्च आला.
साडे अकराशे. आणि पंचवीस लिटर म्हणजे तयार झालं साडे अकराशे मध्ये.
हो,
आणि मार्केट रेट किती आहे त्याचा?
बाराशे कोण तेराशे कसं म्हणजे कंपनीच्या ह्याच्यावर अवलंबून आहे.
बरं, आपण सरासरी हजार रुपये धरूयात.
हजार रुपये धरले,
हजार रुपये धरू म्हणलं तर आपलं किती झाले याचं पंचवीस हजार रुपये झालं.
पंचवीस हजार रुपये झाले.
मग तुमची आता बचत किती झाली एवढी सांगा मला.
बचत आपली साडे तेवीस ते चोवीस हजार बचत झाली माझी.
मग तुम्हाला काय वाटतं की पाटील सरांनी खरंच हे तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत खुलं केलंय, ह्याचा शेतकऱ्यांना फायदा आहे की तोटा आहे?
मी पाटील सरांची कार्यशाळा सावरगाव येथे केली.
हां
ती कार्यशाळा केल्यापासून माझ्या डोक्यात विचार होता की पाटील सरांचं तंत्रज्ञान आपण अवलंबायचं आणि हे हे करण्यासाठी मी आठ दिवसापासून तयारी केली.
हां
आणि तयारी मी कार्यशाळा केल्यापासून मी आमचे मित्र अंकुश शिंदे, बरोबर का, लक्ष्मण शिंदे लक्ष्मण शिंदे यांच्या संपर्कात होतो.
लक्ष्मण शिंदे.
कारण माझ्याकडे रॉ मटेरियल नसल्यामुळे मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यामुळे त्यांनी मला रॉ मटेरियल आणून पोच केले आणि तयार करून घेतले मी डेमो त्यांच्याकडून स्वतः.
ओके. तरी अं, मी आपला शेतकरी मित्र लक्ष्मण शिंदे अं, तरी एवढंच सांगू इच्छितो की शेतकरी मित्रांनी खरंच अं, आपण कर्ज काढून शेती करणं हे सोडून देऊन आपल्या अवघ्या एक दहा हजार रुपये ते वीस हजार रुपयात शेती करावी एवढीच विनंती करतो. आणि पाटील सरचं तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्यांना खरंच आता समोरच आहेत शेतकरी की किती समाधानी आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरलं आनंद बघून असं शेतकऱ्यांनी खरंच एवढं म्हणजे अं, खचून न जाता, कारण आत बघताय की पूरग्रस्त परिस्थिती, काय काय भागात अतिवृष्टी झाली, पण आपण निसर्गाला थांबवू शकतो का? निसर्गाला थांबवू शकत नाही. तर आपल्या शेतकऱ्याच्या एकच गोष्ट हातात आहे की आपल्या शेतीवरला खर्च हा आपण स्वतः कमी करू शकतो आणि आनंदी राहू शकतो. धन्यवाद.